आगरी ज्ञाती सेवा मंडळ कुंभोशी ग्रुपचा हळदीकुंकू समारंभ धूमधडाक्यात साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही आगरी ज्ञाती सेवा मंडळ कुंभोशी ग्रुपने दिनांक 9 मार्च 2025 रोजी आपल्या समाज महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ श्रीराम मंदिर, आरेवाडी दुपारी 3 वाजता आयोजित केला होता. त्यात विशेष आकर्षण म्हणून खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा हा कार्यक्रम पार पडला. एक नंबरच्या पात्र बक्षिसाची मानकरी प्रचिती प्रदीप भोई, लक्ष्मी खार या भगिनीस देण्यात आले. तसेच दोन नंबरच्या मानकरी ठरल्या राखी अनिल मोरे, शेडसई. आयोजक कुंभोशी ग्रुप अध्यक्ष, सर्व पदाधिकारी तसेच ग्रुप सभासद यांचं नियोजन अतिशय छान होतं. वरील कार्यक्रमास पुरस्कृत पैठणी सौ सुजाता विलास म्हात्रे, भागीरथी खार भगिनी तसेच शेडसई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संजय काशीनाथ म्हात्रे यांनी दिल्या. वरील कार्यक्रमात सर्व उपस्थित महिलांनी कार्यक्रमाची शोभा वाढवत कार्यक्रम अगदी जल्लोषात साजरा केला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, आरेवाडी, रोहा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.